आज मुंबईतील उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सागर या निवासस्थानी तसेच माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची देवगिरी निवासस्थानी सकाळी भेट घेऊन राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांच्याकडून विधानसभा 2024च्या निवडणुकीत भरघोस यश संपादन केल्याबद्दल विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा तसेच निळी टोपी, शाल व बुके देऊन अभिनंदनपर सत्कार करण्यात आला आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. या सत्कारावेळेस आमदार दत्तात्रय मामा भरणे, आमदार विजयकुमार देशमुख यांनी मागील कार्यकाळामध्ये विविध विभागांच्या मंत्रिपदी काम केले असून त्यांचा अनुभव पाहता शहर व जिल्ह्यातील पक्षवाढीबरोबरच पालकमंत्रीपदी असताना विकास कामांकरता भरपूर निधी उपलब्ध करून दिला. महानगरपालिका, नगरपंचायत, पंचायत समिती, ग्रामपंचायत निवडणुका डोळ्यासमोर ठेवून अजितदादा पवार यांच्याकडे आमदार दत्तात्रय मामा भरणे यांना आणि देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आमदार विजयकुमार देशमुख यांना मंत्रिमंडळामध्ये समावेश करण्याची राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष तथा माजी गटनेते आनंद चंदनशिवे यांनी मागणी केली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे, सोलापूर महानगरपालिका नगरसेवक गणेश पुजारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सचिव इरफान शेख, युवा नेते प्रतीक चंदनशिवे, धीरज वाघमोडे, जमीर पटेल आदी उपस्थित होते.
सकाळी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार आणि राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब या दोघांची सुद्धा आम्ही माझ्यासोबत गणेश पुजारी आणि आम्ही शिष्टमंडळसह या ठिकाणी इरफान शेख आणि इतर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आज या दोन म्हणजे दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची भेट आम्ही घेतलेली आहे. या भेटीचा संदर्भ असा आहे की इंदापूरचे आमदार आदरणीय दत्तामामा भरणे यांना मंत्रिमंडळात समावेश करून घ्या आणि सोलापूरचे शहर उत्तर विधानसभेचे आमदार आदरणीय विजयकुमार देशमुख मालक हे पाचव्यांदा विधानसभेसाठी या ठिकाणी निवडून आल्यानंतर त्यांनासुद्धा सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री आणि त्याचबरोबर मंत्री या ठिकाणी मग समावेश करून घेण्याबाबत या दोन्हीही फडणवीस साहेबाला आणि आदरणीय अजितदादांना भेटून आम्ही पत्र दिलेलं आहे की दोन्हीही व्यक्तींना या ठिकाणी मंत्रिमंडळामध्ये समावेश करून घेण्याबाबत या ठिकाणी आम्ही दिलं आणि राज्यामध्ये भरघोस अशा पद्धतीनं मतदान जनतेने या ठिकाणी करून महायुतीला पुन्हा एकदा या ठिकाणी सत्ता हातात देण्याचं काम केलं. त्यानिमित्तानं त्या दोन्ही या ठिकाणी अजितदादा आणि फडणवीस साहेबांचा या ठिकाणी सत्कार करून त्यांना आम्ही या निवेदनाद्वारे या ठिकाणी अशी विनंती केलेली आहे. तर ह्याच्याबद्दल अजितदादा आणि फडणवीस साहेबांनी सकारात्मक या ठिकाणी विचार करून तुमच्या मागणीचं अशा पद्धतीचं आश्वासन अजितदादा आणि फडणवीस साहेबांनी आम्हाला दिलेलं आहे.